नमस्कार. उद्या म्हणजेच 2 सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडते, श्री गणेश केसरी. ठिकाण असणार आहे गट्टेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात 1 नंबर बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला 71,000, तर 3 नंबरला 51,000. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान, ओपन्स मैदान पार पडते. या मैदानासाठी ज्यानं केला दंगा असा भुंगा सज्ज आहे. त्याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या म्हणजेच अमित भाडे यांचा चिमण्या चिमण्या देखील सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? भुंगा आणि चिमण्या एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, चिमण्यासोबत आपल्याला संतोष तोडकर यांचा साई पाहताना दिसणार आहे. तर नक्कीच हा जोड जेव्हा जेव्हा पाहिला तेव्हा तेव्हा गुलालात राहिला आहे. हा जोड पुन्हा एकदा सज्ज आहे. भुंगासोबत कोण पाहिलं? तर मित्रांनो, भुंगासोबत मेहरबान पाहणार आहे. मित्रांनो, भुंगा आणि मेहरबान जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे, गुलालातील गाडी आहे आणि ही ही जोडी पुन्हा एकदा सज्ज आहे. तर या दोन्ही जोडींना मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चालून भेटू पुन्हा एकदा अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.